व्यासपीठावरील सर्व मान्यवर, पाण्याशप्पथ भाग दोन थोडासा उशीर आलं पण आलेलं आहे. पहिला जो भाग होता त्या भागामध्ये प्रदीप पुरंदरेंनी ही नवी सिंचन व्यवस्था ज्या प्रकारच्या शोषण व्यवस्थेशी धागा जोडून आहे त्याच्याबद्दलचा तपशील सगळा उघड केला. अनेकदा त्यांच्या लिखाणात असतं की तपशिलातच अनेकदा सैतान दडलेला असतो आणि हे जनरल पाणी मागणं, पाणी पाहिजे म्हणणं आणि प्रत्यक्ष त्याच्यामधल्या व्यवहारातले बारकावे काय आहेत, त्यातला कोणाचा हक्क मारला जातो आणि वाटा आणि घाटा कोणाला दिला जातो याच्या खोलात शिरणं आवश्यक आहे. मी नेहमी म्हणतो की आमचा परभणी जिल्हा, मराठवाडा हा सिंचन घोटाळ्याची शिक्षा भोगणारा जिल्हा आहे. म्हणजे सत्तर हजार कोटी नाही, पुरंदरे सरांनी आत्ता आकडा सांगितला एक लाख बावीस हजार कोटी, म्हणजे घोटाळा तो सत्तर हजार कोटीचा नाही आहे. हा कसा झालेला आहे याच्याबद्दलचा एक विश्वदृष्टिकोन हे ते सातत्यानं मांडतात की त्याच्या पाठीमागची तंत्रज्ञान काय आहे, त्याच्याबद्दलचं कायदे काय आहे, लीगल आस्पेक्ट काय आहे, त्याचे पर्यावरणीय आणि सामाजिक संबंध काय आहे आणि ह्या टी एस एल प्रोसेस असा शब्द ते वापरायचे आणि हा अशा इंटरडिसिप्लिनरी पद्धतीनं त्याच्याबद्दल बघितल्याशिवाय त्याची उकलच होणार नाही. नाही तर तुम्ही फक्त स्थानिक बघा. आणि त्याच्यामुळे एक गोष्ट त्यांच्या शिकवणीतून माझ्या डोक्यात पक्की बसली, ती म्हणजे सत्ता आणि पाणी ह्याचं कसं कसं घनिष्ठ नातं आहे हे चांगलं ओळखता यायला. आणि ही सत्ता जी आहे म्हणजे महाराष्ट्रातले जर लोकसभा मतदारसंघ जरी टाकले प्रकल्पांच्या लाभक्षेत्रावर तर तुम्हाला लगेच लक्षात येईल की लाभक्षेत्र कुठं आहे, बुडालेला भाग कुठं आहे. म्हणजे निरा डावा कालवा असेल बारामतीतच जाईल, उजनी बॅकवॉटर असेल बारामतीलाच लाभ मिळेल. आणि वर्षानुवर्ष सोलापूर सारख्या जिल्ह्याला कालवेच मिळू द्यायचे नाहीत उजनीचे, त्याच्यासाठी निधीच द्यायचा नाही. ह्याच्या पाठीमागचं राजकारण काय आहे हे लक्षात येईल. हे पुणे शहर इथं पाण्याची कधीच कमतरता पडणार नाही. माझ्याकडे गंगाखेड गाव आहे, गोदावरी नदीच्या काठावर आहे. या गंगाखेड शहरामध्ये वीस दिवसांना पाणी येतं गंगाखेड शहरामध्ये. आणि हे अतिशय मॉडर्न अशा ज्या प्रकल्पामध्ये आधुनिक तंत्रज्ञान वापरल्या वापरासाठी पैसे खर्च झालेले आहेत, pilot project in dynamic regulation त्याच्या कमांडमध्ये असलेला हा गंगाखेड भाग आहे आणि तिथं ही परिस्थिती आहे. त्याच्या पाठीमागचं सत्ताकारण, अर्थकारण, धोरण, तंत्रज्ञान याच्या खोलामध्ये जायला आपल्या खूप लोकांना वेळ नाही. आपल्याला सोपी उत्तरं पाहिजे आणि ती सोपी उत्तरं अनेक असू शकतात. पर्यायी विकास नीतीचा अवलंब केला पाहिजे, देशापासून आरक्षण मिळालं पाहिजे, शेतीत सोडून पळून जाता आलं पाहिजे, या मातीशी नाळ तोडून टाकता आली पाहिजे. आणि हे खरं आहे की भारतातल्या शेतकऱ्यावरती जो कॉर्पोरेट जे तीन काळे कायदे आणून जो दबाव निर्माण केला होता तो शेतकऱ्याला शेतीमधून जबरदस्तीनं हुसकावण्यासाठी, शब्द ते इंग्रजी वर्तमानपत्रात हुशारीनं वापरतात, आता शेतकऱ्याला शेता शेतीवरून रिटायर केलं पाहिजे, पण खरं तर हुसकवायचं काम करायचं आणि त्यासाठीच्या त्यांच्या योजना पण वेगळ्या आहेत. पाण्याशपथ ह्या दुसऱ्या भागामध्ये त्या सगळ्या गोष्टींची गुंतागुंत, परस्पर संबंध जो आहे तो कसा आहे तो उलगड झाला. मी एक उदाहरण देतो, जालना नांदेड समृद्धी महामार्ग. या समृद्धी महामार्गामुळं चाळीस हजार एकर जमीन ही कायमची कोरडवाहू होणार आहे. कायमची म्हणजे सिद्धेश्वर प्रकल्प, लोअर दुधना प्रकल्प अशा महत्वाच्या प्रकल्पामधले कालवे उद्ध्वस्त केले जाणार आहेत. आणि हे कालवे नागपूर मुंबई समृद्धी महामार्गामध्ये सुद्धा अप्पर वर्धा प्रकल्प आणि बोर प्रकल्प ह्या प्रकल्पामध्ये उद्ध्वस्त केले गेले. वर्ध्याच्या कलेक्टरने पत्र दिलेलं आहे, कालवे दुरुस्त करून रस्ते विकास महामंडळानं द्यावे. पंधरा गावातल्या शेतकऱ्यांना अजूनही पाण्यापासून कायमचा वंचित केलेलं आहे. पण ही त्या ठिकाणची वस्तुस्थिती आहे. पण हा राजकीय अजेंड्याचा भाग मात्र, लोक चळवळीचा मात्र भाग तो किती बनला त्या ठिकाणी, ही त्याच्याबद्दलची मोठी चिंतेची बाब आहे. दुसरा महत्वाचा भाग जे आहे की जे विकासाचं मॉडेल दिलं जात होतं, नेहरूयन मॉडेलमध्ये सिंचनाचा विकास करणं, विस्तार करणं हा एक एक टप्पा होता. पण आज आजचं नवं विकासाचं मॉडेल हे त्याच्याशी फारकत घेतलेलं आहे आणि म्हणून ते सिंचन प्रकल्प उद्ध्वस्त करण्याकडं कल आहे. महाराष्ट्रात ही जी काही जुनी सिंचन व्यवस्था ज्या प्रकारची होती, निदान आराखडा होता, ती अंमलातही पुरेशी आली नाही. तोवर आता त्याचं कॉर्पोरेटायझेशन आणि ब्ल्यू कॉर्पोरेट्स त्याचा धंदा बिझनेस हातात घेण्याकरता पुढे आलेले. म्हणजे काल परवापर्यंत साखर कारखानदारांचं वरचष्मा आणि पाणी वापरातली मक्तेदारी हा मुख्य अजेंडा राहत असेल, पण आता त्यांना वॉटर ग्रिड्स पाहिजे. त्या वॉटर ग्रिड्स मधल्या पैशावरती डोळा आहे. महानगरांसाठी केल्या जाणाऱ्या पाणी पुरवठा योजनांसाठीचा डोळा आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडं डोळसपणानं आपण बघण्याची आवश्यकता आहे की याचे सामाजिक परिणाम हे महाराष्ट्र भोगतोय. म्हणजे जरांगे पाटलांचं आंदोलन हे जालन्यामध्ये का झालं? शिक्षित पोरांची संख्या तर कोल्हापूरमध्ये जास्त आहे मराठा पोरांची, तिथं तीव्रता यायला पाहिजे. नगर जिल्ह्यामध्ये का नाही तीव्रता आली? पण हे जलवंचित मराठवाड्यामध्येच अस्मितेचे प्रश्न जे आहेत हे तीव्र होतात. हे ही गोष्ट जी आहे ती लक्षात आपण नीट घेतली पाहिजे. त्याच्यामुळे ज्या ठिकाणच्या मुख्य पायाभूत ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीचा अजेंडा बनवण्याकरता जो जे डाव्या चळवळींनी आग्रह धरायला पाहिजे त्याच्यामध्ये निश्चितपणानं आम्ही कमी पडतोय. गोष्ट खरी आहे की मी सातत्यानं भांडतोय की कापूस लागवडीकरता आम्हाला रोटेशन का देत नाही. एक मुख्य अभियंता होते, गडहिंग्लजचे होते, आणि खूप भांडलं त्यांनी. एक वर्ष त्यांनी कापूस लागवडीला पाणी दिलं फक्त, ते गेले बदलून बंद झालं त्या ठिकाणी. कापूस सोयाबीन ही मराठवाड्यातली नगदी पिकं आहेत ज्याच्यावरती शेतकऱ्यांचं जीवन अवलंबून आहे. या पिकांना मात्र पाणी वाटपामध्ये नेहमी डावललं गेलेलं आहे. कापसासाठी पाणी आणि सोयाबीनच्या बचावासाठी पाणी, सोयाबीन लेट खरीप क्रॉप आहे, ही कधीच कुठल्या प्रकल्पामध्ये सोयाबीन ह्या पिकाचं नाव देखील प्रकल्प स्तरावरची जी पीक रचना आहे त्याच्यामध्ये त्याचं नाव देखील नाही. म्हणजे यंदाच्या वर्षी दुष्काळ आहे, दुष्काळ डिक्लेअर करण्याच्या पद्धतीत कसे बदल केले, विमा कंपन्यांच्या हितासाठी केले, या सगळ्या गोष्टी पुढे आणलेल्या आहेत. पण दुष्काळामध्ये पाणी वाटप करण्याकरता कालवा सल्लागार समितींच्या बैठका चालवायच्या, तर महाराष्ट्रातले विद्वान पाटबंधारे मंत्री देवेंद्र फडणवीस त्यांनी जी आरच काढून टाकला, म्हणजे पाटबंधारे मंत्र्याला बैठकच घेणं शक्य नाही आणि ह्या बैठका पालकमंत्र्यांनी घ्याव्या. हिंगोली, नांदेड, परभणी तीन जिल्ह्यासाठी असलेल्या येलदरी सिद्धेश्वर प्रकल्पात सत्तावन्न टक्के येलदरीमध्ये आणि ऐंशी टक्के सिद्धेश्वर प्रकल्पात पाणी असताना रब्बीच्या पेरणीकरता ती बैठकच त्यांनी घेतली नाही, म्हणून रब्बी पेरणीकरता एक थेंबर पण पाणी शेतकऱ्यांना देण्यात आलं नाही. खरीपाचा दुष्काळ भोगल्यानंतर पुढचा आलेली गोष्ट शेतकऱ्यांच्या वाट्याला. ज्यावेळेस याच्याबद्दल वाद घातला त्यावेळेस परभणीच्या जिल्हाधिकाऱ्यांना फटकारलं, मग त्याच्याबद्दल काय थोडी बहुत हालचाल झाली, दोन रोटेशन्स त्या ठिकाणी. माझं म्हणणं आहे, रानटी कायदा खरोखरच पाणी वाटपामध्ये रानटी कायदा आहे, कुठला नियम वगैरे काही नाही. पण त्याच्यात लोक चळवळीच्या हस्तक्षेपासाठी म्हणजे पर्यायी विकास नीतीबद्दल, पर्यावरणाच्या भूमिकेबद्दल बिलकुल चर्चा आपण करतो, पण तुमच्यासमोर एक गिवन वास्तव आहे. तुम्ही हवेत पर्याय मोठी धरणं पाहिजे नको, छोटी धरणं पाहिजेत. अरे पण बांधलेल्या धरणांचं काय करणार? त्या बांधलेल्या धरणांचा परिणामकारक लोकाभिमुख आणि वैज्ञानिक वापर करण्याकरता हस्तक्षेपाचा लढा काही असणार का नाही त्याच्यामध्ये? ते करण्याकरता तपशिलात आपण जायला जर गेलो नाही तर तपशिलातला सैतान कसे दिसेल आपल्याला, आणि त्या सैतानाशी मुकाबला कशा पद्धतीने करणार? क्वांटम ऑफ सोलेस नावाचा जेम्स बॉन्डचा सिनेमा आहे, तो त्या जेम्स बॉन्डच्या सिनेमामध्ये पण पाण्याबद्दलचा कन्फ्लिक्ट आहे. त्याच्यामुळे पाण्याबद्दलचा संघर्ष हा विश्वव्यापी आहे आणि जगभरातल्या सगळ्या हितसंबंधांशी गुंतलेला आहे. भारतातल्या शेतकऱ्यांना, महाराष्ट्राला जिथं अहिल्यादेवींच्या फड पाणी वाटप पद्धतीचा वारसा आहे, जिथं शाहू महाराजांच्या राधानगरी धरणाचा वारसा आहे, जिथं ज्या भारतामध्ये ग्रँड ॲनिकट सारख्या कावेरी नदीवरच्या धरणाचा वारसा आहे, म्हणजे सिंचन विकासाचा मोठा वारसा हा पुरोगामी लोकांच्या कर्तृ कर्तबगारीतून निर्माण झालेला असताना हा डिसोन करायचं काय काम चाललेलं आहे, जरा ह्या गोष्टीबद्दल विचार केला पाहिजे. प्रदीप पुरंदरेंचा प्रयत्न, त्यांच्या कविता ह्या मला बंडखोर कविता दिसतात, त्यातली जी एक तीव्रता त्या ठिकाणी दिसते. वृत्तीनं शास्त्रज्ञ आहेत आणि कविता त्यांच्या बंडखोर आहे. आणि हे पुस्तक जे आहे याचा खूप उपयोग झाला. पाण्याशपथ भाग एक मुळे विदर्भामधल्या पूर परिस्थितीचं नीट मापन मला करता आलं. कोप ट्वेंटी सेव्हन देखील सांगतं की नैसर्गिक आपत्ती ह्या आता नैसर्गिक राहिलेल्या नाहीयेत आणि त्याच्याबद्दल नुकसान भरपाई मिळणं हा हक्क आहे. हे कोप ट्वेंटी सेव्हन मध्ये ज्यावेळेस म्हणलं जातं त्यावेळेस आपण त्या आपत्तीला नैसर्गिक का म्हणणार? काय केलेलं आहे? नदीपात्राभोवती साठ मीटर उंचीचे मातीचे ढिगारे हे कोल माइन्सनी त्या ठिकाणी उभे केलेले आणि त्यामुळं नदीची पूररेषा ही एकाच बाजूला त्या ठिकाणी वाढते आणि त्यामुळं गडचिरोली, वणी, चंद्रपूर हे इथं पुराची तीव्रता वाढलेली आहे. धरणामधून पाणी सोडण्याचं जे रेग्युलेशन आहे ते केलं नाही. माझ्याकडे माजलगाव धरणातून अचानक पाणी सोडलं आणि खालचे बंधारे त्याचे दारच नाही उघडले, लोक पाण्यामध्ये गेले, जमिनी पाण्याखाली गेल्या. ह्या म्हणजे हे जे रेग्युलेशनचं काम आहे त्याच्यात सिस्टीम कशा पद्धतीनं, किती बेजबाबदारपणा आहे, किती रानटी व्यवहार आहे आणि त्याच्या विरुद्ध जो लोकक्षोभ निर्माण होतो, लोकक्षोभ निर्माण होत नाही अशी अजिबात गोष्ट नाही, तो लोकक्षोभ निर्माण होतो पण तो जिरवून टाकायचं काम त्या ठिकाणी होतं, त्याचा आवाज तिथल्या तिथं दाबण्याचं काम होतं, ते पॉलिसी लेवल पर्यंत येऊन चॅलेंज निर्माण करणं हे होत नाही. जो जो प्रश्न काल जायकवाडीत आहे, ज्याच्यामध्ये आम्ही एक महत्वाचा रोल सातत्यानं केला आहे की जायकवाडीचं समान पाणी वाटप आम्हाला मिळालं पाहिजे, पाण्याचा मराठवाड्याचा हक्क अबाधित राहिला पाहिजे, ती गोष्ट सोलापूर करता होऊन गेलेली आहे आता. म्हणजे मायनस मध्ये उजनी धरणाचा पाणीसाठा आहे. काही दिवसानंतर ह्या शहरीकरणासाठी लागणारं जे पाणी आहे म्हणजे मुंबई, नाशिक आणि पुणे ह्या त्रिकोणामध्ये सह्याद्री धरणातलं सगळंच पाणी जिरवलं जाईल, शेतीसारखं राहणारच नाही पाणी. कारण जे शहरांचं आपलं मॉडेल आहे याच्यामध्ये मलमूत्र विसर्जनाकरता सगळ्यात जास्त आपला पाणी वापर आहे. कदाचित शहरांसाठी देखील कायदे करावे लागतील की वीस टक्के पाणी तुम्ही पुनर्वापर करून वापरलं पाहिजे. शेतीच्या पाण्यावरती हल्ला येत्या काळामधला मोठा कन्फ्लिक्ट, शेतकऱ्यांना आपली जमीन वाचवण्यासाठी आणि पाण्याचा हक्क जो काही मिळालेला आहे तो हक्क वाढवून वाचवणं हाच लढा आहे. म्हणजे कुठल्याही इरिगेशन प्रोजेक्टच्या कमांडमध्ये पूर्वी साठ टक्के, आता सत्तर टक्के, ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त भाग हा कोरडवाहू आहे. आणि त्याच्यामुळं ह्या कमांडमध्ये काय घडतंय आणि दुसऱ्या बाजूला जिथं अतिरिक्त पाणी वापर आहे तिथं दरवर्षी पुराचा धोका हवामान बदलामुळे निर्माण होतोय. या दोन्ही प्रकारचे संकट एकाच वेळी सामोरं जावं लागतंय. या दुसऱ्या पुस्तकामध्ये जे अनेक भाग आहेत त्याच्यामुळं काही गोष्टी आम्हाला करायची खूप संधी मिळाली. म्हणजे विदर्भाच्या पुराबद्दल एक पब्लिक कमिशन आम्ही नेमायचा प्रयत्न केला, प्रदीप पुरंदरे पण त्यामध्ये होते. आणि त्या पब्लिक कमिशनसाठी आम्ही जेव्हा बैठका घेतल्या त्यावेळेस खूप गोष्टी उजेडात आल्या. म्हणजे गडचिरोलीत गेल्यावर पत्रकारांनी सांगितलं, म्हणले सुरजागडचा सू जरी आम्ही छापलं तरी आम्हाला पंधरा दिवस जेलमध्ये जावं लागतं. आणि कोल माइन्समुळे झालेला पूर जो आहे तो कुठेही चर्चेत येऊ दिला नाही. हे कशा पद्धतीनं त्या ठिकाणी दमन यंत्रणा काम करते तर खूप उदाहरणं पुढे आली. असे अनेक जे आहेत, जरूर बर्वे आयोगाबद्दल पुरंदरेंनी सांगितलं, पण आता आपण पब्लिक कमिशन उभी केली पाहिजे आणि नागरिक, शेतकरी जे जलवंचित समूह आहेत, विस्थापित असतील, शेतकरी असतील, त्याच्याशी निगडीत नागरिक घटक असतील, ह्या सगळ्या घटकांना एकत्र करून प्रकल्प स्तरावरती पाणी हक्काचा लढा करणं ही एक काळाची आणि महत्वाची गरज आहे. म्हणजे ट्रेड युनियन्स करण्यात डाव्यांचा हातखंड आहे, पण प्रकल्प स्तरावर वेगवेगळ्या हितसंबंधांच्या लोकांना एक जनवादी विकास प्रक्रियेकरता हस्तक्षेप करण्याची शक्ती निर्माण करणं, ह्या स्ट्रॅटेजीजमध्ये नवा बदल करणं, नवी रणनीती त्याच्यामध्ये आणणं हे अत्यंत आवश्यक आहे असं मला वाटतं. हे जसं पाण्याबद्दल आहे तसंच विजेच्या बद्दल सुद्धा बोलता येऊ शकेल, या गोष्टीचा विचार केला गेला पाहिजे. पाण्याशपथ भाग दोन बरोबर तीन सुद्धा भाग येईल आणि त्या तीन मध्ये वित्त भांडवलशाही आणि पाणी ह्याच्याबद्दल जास्त येईल असं मी अपेक्षा बाळगतो. दुसऱ्या भागामध्ये पूर परिस्थितीबद्दल ज्या वेगवेगळ्या कमिट्यांनी काम केलं आणि त्याच्यामध्ये माहिती दडवणं आणि लोकांना खऱ्या धोक्यापासून दूर ठेवणं, त्यांचं खरं नुकसान न मिळू देणं. एक साधं उदाहरण सांगतो की पूर आल्यानंतर मदत किती द्यावी, जी आर आहे शासनाचा, त्याच्यामध्ये एक जी आर काय आहे की कमांड एरियामध्ये जर नुकसान झालेलं असेल पुरामुळं तर कोरडवाहू भागाला जेवढं झालं त्याच्या दुप्पट हे दिलं पाहिजे. हे सगळं बहुतेक कमांड एरियामध्येच नुकसान झालेलं आहे आणि तिथं कुठेही म्हणजे कोल्हापूरसाठी वेगळा न्याय होता आणि अख्ख्या महाराष्ट्रासाठी वेगळा न्याय होता. म्हणजे कोल्हापुरात चाळीस हजार रुपये एकरी मदत, हेक्टरी मदत देण्यापर्यंत तयारी होती आणि अख्ख्या महाराष्ट्रात कधीही सहा हजार आठशेच्या वर आणि नंतर तेरा हजार पाचशे याच्यावर ती मदत दिली गेलेली आहे. कारण बाधित झालेला ऊस उत्पादक त्याचा विश्वास कमवणं हे सत्ताधाऱ्यांना महत्वाचं वाटतं. कापूस सोयाबीनवाल्याला काय ते एरिया आत्महत्या करतातच. मी एक आकडेवारी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो की ज्या काळामध्ये पाच वर्ष जायकवाडीमध्ये पाणी सलग पाच वर्ष मिळालं नाही आणि कधीही जायकवाडी प्रकल्पाच्या लाभक्षेत्रात आत्महत्यांचा आकडा हा वीस टक्क्यापेक्षा जास्त आहे. ज्या अधिकृत शासनानं मान्य केलेले आकडे आहेत, चारही जिल्ह्यांच्या वेबसाईटवर कुठल्या वर्षी किती आकडे झाले, कोणत्या गावात झाले, कमांडमध्ये जी जर ती गावं असतील तर त्या गावांमध्ये तो वीस टक्के शेतकरी आत्महत्यांचा आकडा जास्त आहे. त्याच्यामुळे ही गोष्ट खरीच आहे की वेळ कधीच निघून गेलेली आहे याच्याबद्दल प्रश्न उपस्थित करण्याची. ते म्हणतात त्याप्रमाणे ढगफुटी होणारच आहे, पण त्या ढगफुटीला वेगळी दिशा द्यायचं काम जे होतंय ते खऱ्या वास्तविक हितसंबंधांच्या टकरावामध्ये त्याला बदल करणं हे अत्यावश्यक आहे. आणि त्या दृष्टीनं पाण्याशपथ दोन एक महत्वाचा हँडबुक म्हणून सर्व क्षेत्रामधल्या कार्यकर्त्यांसाठी, अभ्यासकांसाठी, विचारकांसाठी महत्वाचं आहे. कविता असू द्या किंवा पाण्याशपथ भाग दोन असो किंवा एक असो, जो एक जगाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन याच्यामध्ये पुरंदरे सर मांडतात, जो मला महात्मा फुलेंच्या त्यांच्याबद्दलच्या कवितेमधून जास्त प्रगल्भतेनं सम समजतो. युरोपातील सावकाराला महामूल व्याज देण्यासाठी धरणं बांधली, हा जो काही उतारा ते सातत्यानं कोट करतात आणि त्याच्याशी निगडीत सगळी शोषणावरती आधारलेल्या व्यवस्थेबद्दल एक आव्हान द्यायचा तो प्रयत्न करतात. तो ते आव्हान पाण्यासाठीच्या लढ्यातून पण पुढे जावं हे त्याच्यामधला भाग आहे. मला खरं तर त्यांच्या पुस्तकाबद्दल, त्यांच्या लिखाणाबद्दल बोलावं एवढा काय मी मोठा नाही. मी खरं तर त्यांचा विद्यार्थी आहे. त्यांच्यापासूनच खूप गोष्टी या ठिकाणी मी शिकतो. पण निश्चितपणानं महाराष्ट्र मराठी साहित्यामध्ये आणि महाराष्ट्रातील तमाम सर्व शेतकरी कामगार जनतेला एक नवी दिशा देणारं, स्वतःच्या हक्कासाठी लढा करण्याचं गाईड म्हणा किंवा हँडबुक म्हणा, म्हणून या पुस्तकांचा नेहमीच उपयोग दीर्घकाळपर्यंत होत राहील. धन्यवाद.